शंका उपस्थित केल्या शिवतीर्थावर चिखल झालेला आहे म्हणजे तुम्ही चिखल फेकच करणार मी म्हटलं होय गद्दारांवर चिखल फेकच करणार त्यांची मला विचारलं गद्दारांच्या मेळाव्यामध्ये ते काय पुजणार मी बोलले त्यांना शस्त्रपूजा करण्याचा अधिकार असू शकत नाही मग ते काय पुजणार मला सांगण्यात आलं त्यांच्याकडून आणि दिल्लीतून अमित शहाचे जोडे आणलेले आहेत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं आपल्याकडे आज लक्ष आहे अडसष्ट वर्षापूर्वी शिवसेना प्रमुखांनी जी ठिणगी टाकली शिवसेनेची त्याचा हा पेटलेला वणवा मुसळधार पावसा सुद्धा विजू शकत नाही या संपूर्ण देश पाहतो आहे आतापर्यंत नेत्यांची भाषणं व्हायची आणि मग पाऊस पडायचा या इथे पाऊस वादळ असताना सुद्धा हा मेळावा आपण करतो हो। आहोत आणि हजारोच्या संख्येने आपण इथे जमलेला हे शिवतीर्थ आहे आणि हे शिवतीर्थ फक्त आपल्या शिवसेनेचा आहे या शिवतीर्थाच्या पलीकडे आणखी एक शिवतीर्थ आहे ते सुद्धा आपलंच मानायला पाहिजे हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी ज्या शिवसेनेची स्थापना या शिवतीर्थावर केली त्या शिवसेनेचा दसरा मेळावा ही महाराष्ट्राची परंपरा आहे मराठी माणसाची भक्कम एकजूट ज्या शिवसेना प्रमुखांनी केली त्या शिवसेनेला हादरे देण्याचा प्रकार कोणी किती केला तरी त्या हादऱ्यामध्ये आपण संपून जाणार आहात आज मला अनेकांनी प्रश्न विचारले अनेकांनी शंका उपस्थित केल्या शिवतीर्थावर चिखल झालेला आहे म्हणजे तुम्ही चिखलफेकच करणार मी म्हटलं होय गद्दारांवर चिखलफेकच करणार त्यांची तीच लायकी आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ आहे मराठवाडा संपूर्ण पाण्यात आणि चिखलात आहे आठ आठ दिवस शेतकरी चिखलात आहे आपण दोन तास पाण्यात आणि चिखलात हा सभा ही सभा घेतली तर आपल्याला वाईट वाटण्याचं कारण नाही महाराष्ट्रात ओला दुष्काळ असेल तर हा आमचा ओला दसरा मेळावा आहे मित्रांनो रावणाचा आज अंत करायचा आहे नेहमी रावणाचं दहन होतं आता या पावसामध्ये रावणाचं दहन कसं करायचं रावणाला जाळायचं की रावणाला बुडवायचा हा विचार करावा लागेल या मुंबईमध्ये पाऊस आहे या मुंबईमध्ये रावणाला बुडवायचा आणि दिल्लीतल्या रावणाला जाळायचा माननीय उद्धव साहेबांनी शस्त्रपूजा केलेली आहे शस्त्रपूजा करण्याचा अधिकार हा माननीय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा आहे मला विचारलं गद्दारांच्या मेळाव्यामध्ये ते काय पुजणार मी म्हण त्यांना शस्त्रपूजा करण्याचा अधिकार असू शकत नाही मग ते काय पुजणार मला सांगण्यात आलं त्यांच्याकडून त्यांनी दिल्लीतून अमित शहाचे जोडे आणलेले आहेत त्यांनी दिल्लीतून अमित शहाच्या चपला आणलेल्या आहेत जोडे आणलेले आहेत ते त्यांच्या व्यासपीठावर आहेत आणि त्यांचं पूजन ते करणार आहेत आम्ही शस्त्र पूजा केली आम्ही विचारांची पूजा करतो हे अमित शहाच्या पादुकांची पूजा करतायत जो तो आपल्या लायकीनुसार वागतो आणि जगतो हा निष्ठावंतांचा मेळावा आहे आणि आमची निष्ठा कशी हम छोटे छोटे फायदे के लिए जमीर का सौदा नहीं करते हम छोटे छोटे फायदे के लिए जमीर का सौदा नहीं करते हमारी खून की आखिरी बूंद उद्धव जी आपके दामन पर होगी आपके दामन पर होगी ये सरकार महाराष्ट्र देशाच सरकार होट चोरी आ सरकार है ता उद्धव जी बोलती महाराष्ट्रामध्ये होड चोरी लोकसभेला होड चोरी शिवसेनेची चोरी धनुष्य बाणाची चोरी शरद पवारांच्या घराळ्याची चोरी मला सांगितलं हे एवढे चोर आहेत मुंबईतल्या चोर बाजाराचं नाव आता मोदी बाजार करा <laughs> बरोबर ना मुंबईच्या चोर बाजाराचं नाव मोदी बाजार करा एवढ्या चोऱ्या ह्या लोकांनी केलेल्या आहेत मिळे ते चोरत आहेत मित्रांनो आपण भर पावसामध्ये आलेला आहात मी जास्त वेळ घेणार नाही ही, ही लढाई मोठी आहे ही लढाई मुंबईची आहे महाराष्ट्राची दिल्लीची आहे आपल्याला माननीय उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं आहे मी तूर्त आपलं इतकंच सांगतो आणि पुन्हा आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद राऊत तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी